हो, आमदार असताना बाळासाहेब थोरातांनी भरपूर कामं केले. महसूल मंत्री होते तेव्हा कामं केले. बाळासाहेब थोरातांच्या काळात आमच्या गावात तलाठी ऑफिस नव्हतं. पण ज्यावेळी महसूल मंत्री होते त्यावेळी त्यांनी sangamner तालुक्यात प्रत्येक गावाला तलाठी ऑफिससाठी निधी मंजूर करून आणला. म्हणून आमच्या गावाला एक सुसज्ज असं तलाठी ऑफिस आहे, कार्यालय आहे.
तुमच्या गावामध्ये बिडी कारखाना काहीतरी कोणी बनवला का?
अहो, विडी कारखाना हा होता, त्याला 50-60 वर्षाचा काळ झाला. का स्वर्गीय आदरणीय भाऊसाहेब दादा ज्यावेळी होते त्यावेळी आमचं संपूर्ण गाव 100% नागरिक विड्याच बांधण्याचं काम करत होतं आणि विडी बांधूनच उदरनिर्वाह भागत होते. या गावात दुसरं कुठून एक पैसा रुपया इन्कम नव्हती. परंतु स्वर्गीय भाऊसाहेब दादांनी का प्रवण मोठाल्या पाईपलाईन आणल्या. त्या पाईपलाईन आणल्यानंतर आमच्या लोकांना थोडंसं दूध धंद्यात उतरवलं आणि दूध धंद्यामुळे थोडासा विकास झाला गावचा. अहो, हे पाणी आणायचं खरं श्रेय काँग्रेस पक्षाचंच आहे. काँग्रेसनंच अगोदर हे निवडणूक धरणे केलं. या चाऱ्या पाट काय भाऊ एका दिवसात लगेच भाजप सत्तेत आलं आणि भाजपने केलं असं काय नाही भाऊ, अनेक पक्षांचे हात लागलेले त्याला.
आता पुन्हा जर balasaheb thorat हे निवडून आले असते तर त्यांनी काय काय कामं केलं असतं?
अहो, राहिलेले सगळेच विकास कामं केलेच असते त्यांनी. हा, पण त्यांचं काय जनतेकडे दुर्लक्ष नाही आहे. पण काय झालं, नवीन पिढीच्या युगामध्ये हे नवीन तरुण थोडासा भरकटला जातो. हा, कोणताही बी बदल होतो सत्तेत, सत्तांतर होत राहतं, परंतु आलेल्या आमदारानं प्रत्येक खेड्याकडे लक्ष दिलं पाहिजे बा. आपण ज्या हक्कानं मतदान मागवतो खेड्यातलं, त्या हक्कानं दिलं मतदान दिलं पाहिजे. प्रत्येक खेड्याकडे वंचित काय रस्ते नाही लोकांना, लोकांचे जमिनीचे वाद आहेत. शासनानं ते जमिनीचे वाद म्हणून शासनानं जमिनीचे शेतसारा जमिनीच्या मोजण्या करून दिल्या पाहिजे कमी खर्चामध्ये. अहो, जिल्हा परिषद म्हणजे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतीला निधी मिळतो. मग आपण आपल्या गणामध्ये किंवा गटामध्ये जो उमेदवार असेल असा सक्षम उमेदवार आपण ग्रामस्थांनी निवडून दिला पाहिजे.
यापूर्वी जो उमेदवार होता तर त्यांनी कामे केली का नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, यापूर्वी आमच्याकडं मीनाक्षीताई thorat होती जिल्हा परिषदमध्ये, त्याच्यानंतर मोरेताई होत्या आपल्या, त्या अजून एक मॅडम मला माहीत नाही, तर यांनी कामं केली, पण तेवढ्यापुरतं तेवढं बा. प्रत्येक गावाकडं मतदान घेऊन गेल्यानंतर 5 वर्ष त्या उमेदवाराची जबाबदारी असते त्या गावाकडं लक्ष देण्याची. कमीत कमी 2 महिन्यातून एकदा त्या गावात येऊन बघितलं पाहिजे बा, गावाच्या अडचणी काय आहे, समस्या काय आहे, त्या प्रतिनिधीने बघितलं पाहिजे नेऊन. तर तो प्रतिनिधी मत देऊन गेल्यानंतर फक्त 1-2 वर्ष येतो, नंतर त्याच्या कानाडोळा करतो, त्याच्यामुळे गावाचा विकास होत नाही ना. प्रत्येक गावामध्ये अशीच परिस्थिती तयार झालेली आहे. अहो, सरकार आपलं सरकार म्हणजे कोण आहे? जनतेचं सरकार म्हणजे आपणच आहे ना. पण बा निवडून गेलेल्या प्रतिनिधींनी खेड्यामध्ये खरोखरच जाऊन त्या खेड्यामध्ये कसली अडचण आहे, पाण्याची आहे का रस्त्यांची आहे का जमिनीच्या लोकांचे वाद आहेत, हे वाद त्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष नेऊन आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उपस्थित केले पाहिजे. आज शेतकऱ्यांच्या परिस्थिती अशी तयार झाली का ज्यावेळी पाऊस पडतो तर प्रत्येक शेतकऱ्याचे बांधववाद होतात. आता बांधववाद आम्ही छोटे मोठे वाद मिटवण्याचा प्रयत्न करतो, पण काही वाद मिटतच नाही. शेवटी कोर्टात जातात, कोर्टात गेल्यानंतर 20-20 वर्ष लोकांना येरझाऱ्या घालावं लागतात, वाद मिटतीच नाही. तेव्हा माझी एक विनंती आहे का बाबा त्या शासनानं, महसूल खात्यानं प्रत्येक गावाच्या शेतकऱ्याचा उतार्यानुसार त्याला ते क्षेत्र मोजून दिलं पाहिजे, जेणेकरून हे तंटेवाद दरवर्षी होणार नाही. आणि शिवार रस्ते खुले केले पाहिजे. काही ठिकाणी लोकांनी वडेच गाडले. हे वडे गाडायचं काम कोणाचे? वडे अख्ख्या गावाचं आहे का एका शेतकऱ्याचं आहे? ज्या शेतकऱ्याच्या कडेला शेती आहे तो शेतकरी म्हणतो माझाच वडा आहे सगळा. म्हणजे वड्यांचे रस्तेसुद्धा ठेवले नाही लोकांना शेती जाण्यासाठी.
जसं की आता ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक युवकाकडे गाय आहे, म्हशी आहे, तर त्या गायांच्या दुधांना भाव मिळतो का नाही?
अहो, गाईच्या दुधाला आज तसं पाहायला गेलं तर 5-0 आणि 8-5, 5-0 फॅट आणि 8-5 SMला 40 रुपये 50 पैसे बाजार मिळत पडतो.
हा बाजार ह्या संगमनेरमध्ये कुणी दिला, तुम्हाला काय वाटतं?
अहो, हा बाजार दिला म्हणजे शासनाने त्यांना कंट्रोल केलं, सगळ्या संघांनी दिलेला आहे. तो काय बा आपल्या संगमनेर तालुक्यात सगळ्या संघांना हेच रेट आहे, कारण संघाचे आमच्या डेरे आहे. पण वस्तुस्थिती अशी होती की दुधाला जर 1 रुपया मार्केट वाढलं तर खाद्याचं मार्केट 200 रुपयाने वाढून जातं. मग याच्यावर शासनानं कंट्रोल केला पाहिजे. हा देश कोणावर शेतीप्रधान देश आहे, शेतकरी पोशिंदा आहे सगळ्या लोकांचा. कुठल्याही मंत्रिमंडळात कोणताही प्रतिनिधी गेला तर त्यांनी त्या शेतकऱ्याला एक शेती हा घटक ठरवून त्या ठिकाणी निर्णय घेतले पाहिजेत मंत्रिमंडळात.
जसं की आता तुमची शेती आहे, तर शेतीमध्ये पाण्यामुळे नुकसान झालं, तर हे नुकसानची भरपाई करण्यासाठी तुमच्या शेतापर्यंत कोण आलं की नाही, तुम्हाला काय वाटतं?
अहो, परिस्थिती आता अशी झाली की शासनाने त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, खरोखरच त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेले अशाच ठिकाणी पंचनामे केले आहेत. पण आमच्या गावामध्ये इतकी अतिवृष्टी झाली नाही. शेतीमालाचे फार तर फार एवढं नुकसान 10-20% नुकसान झालेलं आहे. पण आमच्या गावात त्याच्यामुळे पंचनामे झालेच नाही चालू वर्षी. ज्या ज्यावेळी अतिवृष्टी होती त्या त्यावेळी शासन पंचनामे करतं, नुकसानीनुसार पंचनामेचे पैसे मिळतात लोकांना.
यापूर्वी ज्यावेळेस 5 वर्षापूर्वी जर तुमचे काही नुकसान झाले असेल शेतामध्ये, तर ते नुकसान भरपाई करण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी काही मदत केली होती का?
हो, आता जो लोकप्रतिनिधी संगमनेर तालुक्याचे आमदार येणार त्यांना मदत करणं क्रमपात्र आहे. त्यांनी मदतही केली, पंचनामेही केली आणि शासनाला तो निधी पैसा लोकांच्या खात्यात मिळाला आहे.
आता जर ते पुन्हा निवडून आले असते तर त्यांनी जनतेसाठी काम केलं असतं की नाही, तुम्हाला काय?
हो, ते पूर्वी जनतेसाठीच काम केलं त्यांनी आणि निवडून आल्यानंतर जनतेसाठीच काम केलं असतं त्यांनी.
मग.